राजेंद्र जगन्नाथ काळे,
राजेंद्र जगन्नाथ काळे, आंधळी,
आंधळे, दहिवडी, जिल्हा सातारा.
आंधळी,
यांच्याकडे हा माझा दोन नंबरचा पॉईंट आहे.
दहिवडी, जिल्हा सातारा.
लाईन नंबर आहे तीनशे सत्याऐंशी. सत्याऐंशी ला क्रॉस हा तीनशे शहाऐंशीचा केलेला आहे.
आणि नाळाच्या साहाय्याने हा पॉईंट आपण चेक करतोय.
पेन पॉईंट हा मिशनच्या चार वरती असून या ठिकाणी आपल्याला ड्रिलिंग पॉईंट हा नंबर आहे.
साधारणतः आतापर्यंत पाण्याचा अंदाज आहे.
आणि हा दुसऱ्या पॉईंटला पाणी किती लागतं हे आता आपण विहिरीकरांना मॅग्नेटिक डाउजिंग L rod आणि नळाच्या साहाय्याने हा केलेला
या तीन विहिरी किती?
सहा.
पॉईंट आहे.
बोर सहा. पण किती बोरला पाणी, किती बोरला पाणी काय?
काय बी एका अर्धा अर्धा इंच लागलेला आहे.
आता ह्या बोरला मात्र माझ्या अंदाजे साधारणतः एक इंच ते दीड इंचच्या आसपास पाणी हे मिळालं. बघूया आपण आता हे आंधळीकर, आंधळीकरांना पाणी इथं किती मिळतंय.
आंधळीकर.
एक इंच ते पाणी लागेल.
हा. ओके. जी पहिलं जे लागलंय का ना तीस फुटाला, ते मांजऱ्यात लागलं,
हा. हा, मांजऱ्यात लागलं.
म्हणजे तांबडा मांजऱ्या होता गेरू लागून.
हा, गेरूत लागलं, गेरू.
आणि दुसरं लागलं पन्नास फुटाला ते
पाषाणात.
त्या कच्च्या काळ्या पाषाणात.
हा.
आणि नंतर पुन्हा पोकळी लागली.
नंतर पोकळी लागली, मग नंतर पाणी बंद झालं.
हा, ती कितीला पुन्हा आलं पुन्हा फ्रेश?
ते परत ते दोनशे फुटाला लागलं.
दोनशे फुटाला लागलं. म्हणजे काय झालं माहिती आहे का, पोकळी जी लागली होती का ना ते हलका मांजऱ्या होता.
हा, हलका मांजऱ्या होता.
साधारणतः एक दीड इंच दोन इंच पाणी आहे बघा ते.
हा.
एकूण खोली किती केली?
तीनशे तीस फूट घेतलं.
मस्त झाला, असू द्या. पहिलं तुमचं राव जवळजवळ का आता ते तीन विहिरी फेल, हे पाच सहा बोर फेल, एवढं ह्याला लागलं पाणी चांगलं.
हा हा, मग तेच आपलं.
तुमच्या तुमच्या नशिबानं पाणी चांगलं लागलं.
हो, ते आपलं दीड इंच मधला का कंटिन्यू चालू.
बर.
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.